भोरची घटना गंभीर आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की कुटुंबांनी काही गंभीर आरोप केलेत. विक्रम गायकवाड या बौद्ध तरुणाचं जे हत्याकांड झालंय ते हत्याकांड पैशाच्या देवाणघेवाणावरून झालं. एक जणानंच हत्याकांड केलं असा एक बनाव रचला जातोय. एक जण अपहरण करणार नाही आणि हत्याकांड सुद्धा एकाकडून होणार नाही. त्याच्यासोबत कोण होते याचा तपास लागला पाहिजे. पीडित कुटुंबाने आरोप केला की आंतरजातीय विवाह केला होता सप्टेंबरमध्ये, मुलगी तिच्या आईवडिलाकडे आहे, सर्टिफिकेट यांच्याकडे आहे. मग लग्न झालं होतं तर मुलगी तिकडं काय करत होती? मुलगी विक्रम गायकवाड मरण्याच्या आधी शेतामध्ये भेटून त्याला म्हटली होती की दोन दिवसात काहीतरी बरं वाईट होणार आहे, सांभाळून राहा. त्या संदर्भात चौकशी केली का? पीडित कुटुंबाने ज्या आंतरजातीय विवाह केला त्या कुटुंबाला पोलिसांनी पाचारण करून त्यांचे मोबाईल डिटेल्स, घटनास्थळी किती मोबाईल ॲक्टिव्ह होते, अशा पद्धतीने आधुनिक तपास केलाय का? कुठंतरी पुण्याचे पालकमंत्री असतील, स्थानिकचे आमदार असतील, यांचा राजकीय दबाव पोलिसांवरती आहे का हा प्रश्न पडतो. त्याच्यामुळे या घटनेचा तपास C I D S I T मार्फत झाला पाहिजे आणि विक्रम गायकवाडला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, पीडित कुटुंबाला पंचवीस लाखाची मदत झाली पाहिजे, पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि आधुनिकपणे सर्व तपास करून या घटनेचा छडा लावण्यात आला पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. आजही दलित प्रेम करू शकत नाहीत, आजही दलित या ठिकाणी स्वाभिमानाने जगू शकत नाहीत, हे दुर्दैव आहे. या घटनेचा सर्व अँगल पुढं आणला, चौकशी नीट केली तर ठीक आहे, अन्यथा राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी तात्काळ या घटनेची दखल घ्यावी आणि पालकमंत्री आमदारांनी या कुटुंबाची भेट घ्यावी असं आवाहन सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने करत आहे.